नमस्कार, मधुराज रेसिपीच्या आणखी एका ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आजही मी निघालेली आहे मुंबईमध्ये आणि घरामध्ये ब्लॉग सुरू करायला अर्थात आजही मला वेळ नाही झाला, प्रचंड गडबड सुरू होती सकाळपासून. आणि येस, खूप आनंदाचा क्षण आहे हा माझ्यासाठी, खूप एक्सायटेड आहे मुंबईला यावेळेस स्पेसिफिकली जाण्यासाठी, कारण ज्या जी गोष्ट मी लहानपणापासून बघत आलेली आहे, त्यातून शिकली आहे बऱ्याच गोष्टी, सो त्याच प्लॅटफॉर्मवर आज जाण्याची मला संधी मिळते. सो खूप खुश आहे, एक्सायटेड आहे आणि पुढे काय काय होईल ते बघूयात.
रुको जरा, सबर करो.
सो इथे मी मुंबईला पोचलेली आहे, रूमवर आलेली आहे, चेक इन झालेलं आहे आणि मला ना इथे बऱ्याच तर राहिली आहे मी या हॉटेलमध्ये. मला व्ह्यू प्रचंड आवडतो आणि फॉर्च्युनेटली मला सेमच रूम मिळतो प्रत्येक वेळेस. आज आहे ग्रहण आणि बाहेर आहे ना आज पौर्णिमा आहे, त्यामुळे चांदमामा पण मस्त दिसत आहे. सो मी ना खूप लवकर जेवते, शक्यतो सहाच्या आत जेवायचा प्रयत्न करते. रेस्टॉरंटमध्ये रेस्टॉरंट अजून ओपन होत नाहीत एवढ्या लवकर, म्हणून मग मी इन रूम ऑर्डर केलेलं आहे. काय ऑर्डर केलं असेल तुम्हाला माहीतच आहे. सो इथे आहे हे सँडविच, छान दिसतं. पनीर सँडविच सांगितलं होतं, तर अक्षरशः त्यांनी ठासून पनीर भरलेलं आहे आणि त्याचसोबत येस चटणी आहे, नशीब. जेवण झालं की शक्यतो मी थोडा वेळ वॉक करायचा प्रयत्न करते, मग दुपारी असू दे किंवा संध्याकाळी असू दे आणि बाहेर असू दे. जेवण झाल्यावर मी थोडा वेळ बाहेर गेले होते. बऱ्यापैकी या लोकेशनला माझं येणं होतं आणि मग हॉटेल ऑप्शन्स मला एक्सप्लोअर करायचे होते. टॉप फाईव्ह हॉटेलची लिस्ट मी एक तयार करून ठेवलं आहे की जर हे हॉटेल नसलं तर दुसरं कुठलं बेटर आहे. सो थोडं खाली जाऊन वेगवेगळे हॉटेल्स बघून, त्यांच्या रूम्स बघून ते चेक करून आले आणि आता मी फ्रेश होणार आहे, चेंज करणार आहे आणि उद्या मला दहा पदार्थ बनवायचे आहेत, सो त्याची तयारी करायची आहे.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
सो उद्या भेटूयात. खूप एक्सायटेड आहे मी उद्यासाठी. उद्या भेटूयात.
Day two.
Good morning मंडळी, आज आहे डे टू आणि सकाळचे ऑलमोस्ट साडेसहा वाजत आलेत आणि आता मी निघाली आहे शूट लोकेशनला. सो इथून ऑलमोस्ट फोर्टी फाय मिनिट्सचा ड्राईव्ह आहे. सो माझा चेकआउट झालेला आहे आणि आता मी निघाली आहे स्टुडिओमध्ये.
सो मी आलेली आहे आता स्टुडिओमध्ये आणि बऱ्याच लवकर आली आहे. बाहेर सगळा सेटअप वगैरे लावणं सुरू आहे. सो एनिवेज पहिला दिवस आहे म्हणून मग मी थोडंसं लवकर आली. हा आहे मेकअप. जेव्हा आपण एक पंधरा ते वीस मिनिटाचा शो बघत असतो टेलिव्हिजनवर, तेव्हा त्यामागे ना खूप मोठी यंत्रणा काम करत असते. तर इथे हे येलो शर्टमध्ये तुम्हाला दिसतात ते आमचे आहेत डिरेक्टर साहेब. सो हे सेटवर आम्ही येण्याआधी पोचलेले असतात आणि आम्ही गेल्यानंतरही त्यांचं काम सुरूच असतं. म्हणजे आम्ही साधारण एक दिवसभर काम केलं तरी त्यांचं महिनाभर काम सुरू असतं. आणि फक्त डिरेक्टर नाही तर पूर्ण यंत्रणा म्हणजे टेक्निकल टीम असते, प्रोडक्शनची लोकं असतात, असं बराच लवाजमा असतो जो एक पंधरा वीस मिनिटाच्या एपिसोड मागे काम करत असतो. सकाळपासूनची सगळी धमाल आपण बघतोच आहे, पण एक खूप विशेष व्यक्तिमत्व आहे. म्हणजे ना त्यांना भेटल्यापासून मला एक गोष्ट कायम अशी इन्स्पायर करते की एनर्जीचा, ऊर्जेचा अखंड वाहणारा झरा आहे, ते कधीच कमी होत नाही. लेखन करतात, काम करतात, सूत्रसंचालन करतात, अभिनयही करतात, रंगभूमीवर पण सतत कार्यरत असतात. तर असे आपले सगळ्यांचे लाडके सर, मला खरंच म्हणजे कुठून हां, आणि फक्त काम नाही हं, सोशल मीडियावर पण तुम्ही ॲक्टिव्ह आहात, तिथेही ते फॅमिलीसाठी तितकाच, म्हणजे आईसोबतचा मी तुमचा फोटो बघितला भाजी मार्केटमध्ये, त्याचसोबत आईच्या हातचा डिंकाचा लाडू खातानाचा पण फोटो.
हो. <chuckles> हो.
कसं मॅनेज करता?
मला मज्जा येते. एकतर मला मुळात लोकांशी संवाद साधायला आवडतं आणि लोकांमुळे आपण असतो, त्याच्यामुळे आपण काय करतो आपल्या खाजगी आयुष्यात हे त्यांनाही कळणं त्यांचा आपल्यावरती हक्क आहे. आणि राहिला प्रश्न एनर्जीचा, तर तेही त्यांच्याचमुळे. कारण शेवटी जेव्हा तुम्हाला प्रेम मिळतं ना आणि जेव्हा लोक म्हणतात की आम्हाला तुमचा कार्यक्रम आवडतो, आम्हाला तुमचं नाटक आवडतं, आम्हाला तुमच्या कविता आवडतात, तेव्हा मग असं अव्याहत चोवीस चोवीस चाळीस चाळीस तास जरी काम करत राहिले तरी त्याचा कंटाळा येत नाही.
क्या बात है सर, क्या बात है सर.
आणि आजही आम्ही अख्खा दिवसभर एनर्जीने काम केलंय, चार एपिसोड केलेत आम्ही सारे खवय्येचे.
हो, येस. आणि जी ऊर्जा पहिल्या एपिसोडला असते ना तीच शेवटच्या अक्षरशः म्हणजे नॅनो सेकंद पर्यंत असते.
<chuckles> ती तशीच कायम राहणार, कारण तुमचं प्रेम आहे.
आणि येस,
आणि तुमच्याबरोबर काम करून आज मजा आली. आणि त्यानिमित्ताने आज ज्या रेसिपी झाल्या त्या फार अशा अभ्यासपूर्वक झाल्या, त्याच्यामध्ये चिमूटभरही चूक नव्हती. <chuckles> Okay, thank you so much.
thank you. अप्रतिम झाला सर.
अप्रतिम झाला, अप्रतिम. Thank you, bye bye.
Bye. रात्रीचे वाजलेले आहेत ऑलमोस्ट साडेदहा. सो लंच प्रॉपर माझं लंच नव्हतं झालं. हार्डली मी एक पोळी खाल्ली होती आणि त्यानंतर काहीच खाल्लं नाही. पण आधेमध्ये नाही थांबले, सो डायरेक्ट फूड कोर्टला थांबले. आणि आता मी काय खाते, बहुतेक मी ब्रेकफास्ट करते उद्याचा.
आजचा दिवस खूप छान गेला, खूप मजा आली सेटवर. पाच एपिसोड आम्ही आज शूट केले आणि बाय that time म्हणजे हा vlog जोवर लाईव्ह जाईल त्याच्या आधी बरेच एपिसोड टेलिकास्ट झालेले असणार आहेत. I hope तुम्हाला आवडतं आहे हे काही एपिसोड्स आणि मला खूप छान वाटतं की या शोचा एक भाग होता आलं म्हणून. सो आता मी निघाली घरी जायला. ऑलमोस्ट पा बहुतेक इथून एक साडेबारा ते एक होतीलच घरी पोहोचेपर्यंत. सो पुन्हा भेटूयात ना नवीन व्लॉगसोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं.
madhurasrecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.